कमळ खाली गळून पडतं. बऱ्याच वेळा तुम्ही बघता प्लॉटमध्ये आपल्या केळीच्या एक तुम्हाला एकरात एक 10 कमळं तर खाली गळून पडलेली दिसतात. कोण म्हणतं नत्राचं प्रमाण जास्त झालं की कमळ खाली गळून पडतं. तर आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला तीच सांगणार आहे की आपलं कमळ खाली गळून का पडतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही आपल्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन प्रेस करून घ्या, जेणेकरून आपलं शेती संबंधीचं व्हिडिओ पडल्या पडल्या तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, माझं नाव आकाश पराडे. ही आपली जैनची केळी आहे आणि 7-5 लागवड आहे. सुरुवातीला सांगावं म्हटलं, कारण की व्हरायटी सांगितल्यानंतर भरपूर शेतकऱ्याचा नाही सांगितली की मला म्हणतात की व्हरायटी कुठल्याही सांगा तुमच्या केळीची, म्हणून मी व्हरायटी सांगितली. आता आपण चालू करू. बरेच जण म्हणतात की युरियाचं प्रमाण जास्त झालं म्हणून खाली कमळ खाली गळून पडतं. जास्त नत्राचं प्रमाण झालं की खाली गडगळून पडतात बरं का, ती बरोबर आहे. पण ऑलरेडी आपल्या केळीला नत्राची गरज असते. नत्र जर नसेल तर तुम्ही बघू शकता केळीच्या पानाचा कलर चेंज होतो किंवा आपल्या केळीला काळोखी राहत नाही, प्लॉटला काळोखी व्यवस्थित दिसत नाही. एरियानं जर आपण सोडत नसेल तुम्ही बघू शकता प्लॉटला काळोखी येत नाही व्यवस्थित, किंवा अमोनियम सल्फेट म्हणा, नत्रच आहे त्याच्यामध्ये, सल्फर भेटून जाते. तर विषय काय माहिती आहे का, ती केळी पिकाला देणं गरजेचं आहे. मग आपल्या केळीच्या प्लॉटमध्ये कुठं कमळ खाली गळून पडलं की आपण काय करतो, पूर्णपणे नत्र स्टॉप करतो आणि नत्र आपण सोडतच नाही महिना महिना. मग नत्र कमी पडल्यानंतर वादीला सुद्धा फरक पडतो. जर तुम्ही नत्र जर देत असाल तुमची वादी सुद्धा चांगली सुपर होती नत्रामुळे. तर आता विषय काय माहिती आहे का, ही तुम्ही बघू शकता वर कमळ, ही कमळ वेन होताना पानावर पडलंय पूर्णपणे. आणि पानावर पडल्यामुळे काय झालंय, त्याला खाली म्हणजे खाली पडायला चान्स नाही कसला, कारण की पान आहे खाली डायरेक्ट. मग ही कमळ आपण लक्ष देत नाही केळीच्या प्लॉटमध्ये, आपण लक्ष देत नाही की असं कुठं दिसलं तर आपण काय करतो, दुर्लक्ष करतो आणि आपलं आपलं काम बघत असतो. मग त्यावेळेस काय होतं, ही अजून जर एक 4-5 दिवस जर त्याच्यावर राहिलं कमळ पानावर, तर काय होतं, कमळाला परत 1-2 फणे यायला चालू होतात. आणि त्या फण्याचा जर लोड झाला तर ही पान जास्त दिवस दम धरत नाही, पान खाली मोडून पडतं. पान खाली मोडून पडलं की आपलं जे कमळ आहे त्याला एकदम दणका बसतो, त्याला वजन सहन होत नाही, त्यामुळे खाली कमळ गळून पडतं खाली जमिनीवर. बऱ्याच वेळा शेतकऱ्याचं कन्फ्यूज काय होतं तिथं की नत्राचं प्रमाण झालं प्लॉटमध्ये, तुम्ही येडा हाना एकराच्या प्लॉटमध्ये तुम्हाला 100% अशी पानावर कमळं दिसणार म्हणजे दिसणार. 10 कमळं तर तुम्हाला एक 15 दिवसात 100% दिसणार. म्हणजे 10 मधलं एखाद्या वेळेस कुठलं खाली कमळ खाली सटकतं, कुठलं खाली कमळ सटकत नाही. मग आपल्याला तीच लक्ष ठेवायचंय. जर असं जर कुठं दिसत असेल तुम्हाला तर त्या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला पान मोडून घ्यायचं.
पान आपल्याला तिथून काय करायचं आता, वरचं कमळाचं जी पान आहे खाली ती पान पूर्णपणे आपल्याला मोडून घ्यायचं, जेणेकरून आपलं खाली कमळाला लोड होऊन खाली कमळ गळून पडणार नाही, एवढं लक्ष ठेवायचं. एकरात तुमची जर एक 10 ते 15 कमळ गळून पडली तर तुम्ही 10 कमळाचं कॅल्क्युलेशन करा 20 किलोनं, तर 200 किलो माल झाला. 200 किलो मालाचं कॅल्क्युलेशन करा तुम्ही 20 रुपये 25 रुपये, तर आपला कमीत कमी नाही म्हणलं तर एक 7-8 हजार तोटा होऊन जातो. हे आपल्याच म्हणजे चुकीमुळे दुर्लक्षामुळे होऊन जातो. त्यामुळे आपल्या डोक्यात ठेवायचं, आपल्या प्लॉटमध्ये एक 5 दिवसातनं हेलपाटा मारायचाच आहे आपल्याला 100%. आणि असं कुठं पानाव कमळ दिसलं तर ती पूर्णपणे पान मोडून घ्यायचं. पान मोडल्यामुळं आपलं अजिबात कमळ खाली गळून पडणार नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त केळी उत्पादकांना शेअर करा. जय जवान जय किसान.